जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीतील कलानगरचं विनायक बन्ने यांनी आपल्या जिद्दीने काट अकाउंटिंगच्या दुनियेत आपलं नाव सोनेरी अक्षराने कोरलं. हे केवळ जिद्द, कष्ट आणि अभ्यास याच्या जोरावर त्यांनी शक्य केलं. त्यांनी कबनूर हायस्कूल ते नाईट कॉलेज हा खडतर प्रवास परिश्रमपूर्वक पार करून कॉमर्सचे शिक्षण पूर्ण केलं. तसेच अनुभवी दिग्गजांकडून प्रेरणा व मार्गदर्शन घेत स्वतःची रिद्धी सिद्धी अकाउंटिंग फर्म सुरू केली. या माध्यमातून अनेकांनी विश्वासार्हता जपत वाटचाल सुरू केली, ती आजवर कायम आहे. समाजामध्ये आपली जबाबदारी पार पाडणारा विनायक बन्ने म्हणून आज सर्वत्र त्यांची ओळख आहे. रिद्धी व सिद्धी या आपल्या लाडक्या मुलींच्या नावानेच रिद्धी सिद्धी अकाउंटिंग फर्म विनायक बन्ने यांनी सुरू केलं. घरची जबाबदारी, उद्योगातील धावपळ व देशहितबद्दल मार्गदर्शन करणारा, मित्रताचं नातं सांभाळणारा विनायक बन्ने, शेतीचा बहर जगण्यात आणणारा हा जिद्दी व माणुसकीने जगणारा, मित्रांना मदत करणारा विनायक बन्ने यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. शिवानंद मुरदंडे, भैया सुनील तोडकर, अब्राहिम बापू आवळे, संतोष मुरदंडे, महेश तोडकर, रमाकांत पुरोहित, प्रवीण पुरोहित, नरपत सिंग पुरोहित, अनिल पारीख, शिवाजी सुर्वे, प्रशांत सपाटे, जगदीश पंजवानी, बसवराज कोटकी, ॲडव्होकेट गुळवणी, सागर चौगुले, अरुण चौगुले व एकोणीसशे शहाण्णवची बेंचमधील मित्रपरिवार यांनी भरपूर अशा शुभेच्छा दिल्या. सत्यमुख प्रतिनिधी सौभाग्यवती हर्षाबेन रमेशभाई पांड्याजी, इचलकरंजी.
भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.